नमस्कार. काव्ययोग काव्य संस्था पुणे प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्य करंडक स्पर्धा क्रमांक 8साठी मी माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर करीत आहे. मी सौ. पद्मजा भरत पाटील, राहणार वसई, जिल्हा पालघर आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे शिवबाचा छावा. शूरवीर पराक्रमी आबासी साजे, किती कर्तव्य दक्ष शिवबाचा छावा. निस्वार्थ स्वराज्य प्रेमी संभाजी राजा, शौर्यवान कुणी ना दुजा ऐसा व्हावा. निस्वार्थ स्वराज्य प्रेमी संभाजी राजा, शौर्यवान कुणी ना दुजा ऐसा व्हावा. सईचा सद्गुणी लाडका एक बाळ, देऊनी जाई माय सवतीच्या ओटी. यम येता सामोरा तोडी शंभूशी नाळ, पुतळा आणि जिजाऊंची मायाही मोठी. यम येता सामोरा तोडी शंभूशी नाळ, पुतळा आणि जिजाऊंची माया ही मोठी. ओळखुनी स्वराज्याचा भावी आधार, घडता घडले 9 वर्षीय बाळ. घडविती देती शंभू बाळासी आकार, सदा झाले मुघलांचा कर्दन काळ. घडविती देती शंभू बाळासी आकार, सदा झाले मुघलांचा कर्दन काळ. होते पितृभक्त नियमांचे गुलाम, निश्चयी स्वराज्यासाठी जगावे मरावे. मावळ्यांना करी हृदयातून सलाम, गनिमांशी गनिमी काव्याने लढावे. मावळ्यांना करी हृदयातून सलाम, गनिमांशी गनिमी काव्याने लढावे. 14 भाषा अवगत रचिले ग्रंथ, स्वराज्याचा नायक लय भारी योद्धा. तयास लाभे सखा कवी कलश, परी खुपे सोयरा पेशव्यांना सुद्धा. तयास लाभे सखा कवी कलश, परी खुपे सोयरा पेशव्यांना सुद्धा. सावत्र माता मनी ठेवी दुजा भाव, सोयराचे गुपित जाणत होते राजे. राजाच म्हणून राजा रामाचे नाव, स्वराज्यासी वंचित ठेविले शंभूराजे. राजाच म्हणून राजा रामाचे नाव, स्वराज्यासी वंचित ठेविले शंभूराजे. अण्णाजी पंत रोखीत शंभूच्या वाटा, शंभू बाळासी भेटावे अखेरचा हा हेका. सलत होता नेत्री शंभू नामी काटा, सवती सुभा भेटू देती ना बाप लेका.
सलत होता नेत्री शंभू नामी काटा, सवती सुवा भेटू देतीना बाप लेका. कासावीस होती हृदय पित्यासाठी, पित्याच्या कुशीत स्थिरावण्याची आस. प्राण येती शंभू राजांचे कंठासी, परी दुर्लभ जाणे झाले रायगडास. प्राण येती शंभू राजाचे कंठासी, परी दुर्लभ जाणे झाले रायगडास. शंभू बाळ पुकारुनी घेती अखेरचा श्वास. स्वराज्यासाठी निज आयुष्य वेचिले, पुत्रांनी दुधाईचा शंभू शौर्यवान, स्वराज्यापासून शंभू दूर ठेविले. पुत्रांनी दुधाईचा शंभू शौर्यवान, स्वराज्यापासून शंभू दूर ठेविले. सोयराने साधला स्वराज्यात स्वार्थ, होता शंभू शत्रूचा कर्दनकाळ. अण्णाजी पंतास कळला ना परमार्थ, ठरला करंटा शिवाचा शंभूबाळ. अण्णाजी पंथास कळला ना परमार्थ, ठरला करंटा शिवाचा शंभूबाळ. धन्यवाद.